तळोजा औद्योगिक वसाहतीमधील कॅम्पेक केमिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे व्यवस्थापक रिषभ बोरा आणि त्यांच्या व्यवस्थापनाने एकशे चार स्थानिक प्रकल्पग्रस्त कामगारांना कामापासून वंचित ठेवल्याने कामगारांनी आंदोलनाचे हत्यार उपसले नोकरी विना सर्व कामगारांवर उपासवारीची वेळ आली असून आपल्या मागण्यांसाठी पंधरा एप्रिल ते तीस जूनपर्यंत कामगारांनी ठिय्या आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे सर्व एकशे चार स्थानिक कामगारांना तात्काळ कामावर रुजू करून घेणे कामगारांना वेतन अदा करणे सर्व कामगारांना सप्टेंबर दोन हजार चोवीस वेतन देण्याची मागणी कामगारांनी केली आहे राष्ट्रीय जनरल कामगार उत्कर्ष संघटनेच्या नेतृत्वाखाली या कामगारांचे ठिय्या आंदोलन कंपनी बाहेर करण्यात येते कंपनीत आग लागल्याने कंपनी बंद पडली पुन्हा सुरू झाली तर काम कमी असल्याचे कारण देत कामगारांना घेतले नाही मात्र आता बाहेरील कामगारांना घेण्यात येत आहे जुन्या स्थानिक कामगारांना डावलण्यात येत असून दडपशाही करून हे आंदोलन देखील संपवण्याचा प्रयत्न होतोय सर्व कामगारांना पुन्हा नोकरीवर रुजू करावे अन्यथा अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांकडून कंपनी व्यवस्थापनाला देण्यात आला आहे की दहा मार्चला आम्ही या ठिकाणी कामगारांना कामावर टिका म्हणून बेमुदम उपोषणाचं मार्ग अवलंबला होता त्या संदर्भात जे काय पत्रव्यवहार आहे ज्या ज्या डिपार्टमेंटला पत्रव्यवहार करायचा तो पत्रव्यवहार आम्ही केला आणि आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसलो बसल्यानंतर ज्या दिवशी आम्ही उपोषणाला बसलो त्या दिवशी कंपनीचं ऑडिट आणि ते ऑडिट असल्याकारणाने ते हे आम्ही ते बसलेलो नको त्याच्यामुळं कंपनीने काय केलं की पोलीस प्रशासनाच्या माध्यमात आमच्यावरती दबाव आणण्याचं केला सर्वप्रथम आम्ही सगळीकडे पत्रव्यवहार केल्यानंतर एक संविधानिक मार्गाने उपोषणाला बसतात हा आमचा अधिकार आहे आणि कामगारांसाठी आम्ही उपोषणाला बसल्यानंतर या तळूजा इंबाजीशी जे वरिष्ठ प्रतिनिधी निरीक्षक आहेत ते स्वतः या ठिकाणी आले त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही उपोषण करू नका तुम्ही या ठिकाणी बसू नका तुमच्या वतीनं मी कंपनीशी बोलतो मी मध्यस्थी करतो तुमची बैठक लावतो आणि बैठक लावून मी यातून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो तर आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी बेमोदत उपोषणाला बसलेल्याच दिवशी दुपारी आम्ही ते उपोषण मोडलं आणि दोन दिवसांनी त्यांनी ऑडिट झाल्यानंतर मिटिंग लावली ऑडिट होईपर्यंत मिटिंग लावली आणि मिटिंग लावल्यानंतर त्यांनी कंपनी प्रतिनिधी आणि आम्हाला बोलवलं कामगारांना बोलवलं आणि त्या ठिकाणी कंपनीने सांगितलं त्यावेळेस की आमच्याकडे आता कामगारांची गरज नाही त्याच्यामुळे आम्ही या कामगारांना घेणार आता त्या टायमाला गरज नव्हती ठीक आहे तेव्हा आम्हाला वरिष्ठ पोलिसांनी सांगितलं की ठीक आहे आता त्यांच्याकडे काम नाही तर कसं काय ठीक आहे सर चालेल हरकत नाही त्याच्यानंतर आता पुन्हा आम्ही पंधरा एप्रिलला या ठिकाणी फिर्या आंदोलनाला बसलो आता फिया आंदोलनाला बसल्यानंतर आमचा कार्यक्रम काय सकाळी सहा आठ वाजता इथं येणं संध्याकाळी सहा वाजता जो तो आपल्याला फ्री प्रत्येक माणसाला इथं कामाची गरज आहे म्हणून तो सकाळी आठला येऊन इथं बसतो आणि आत्ताची परिस्थिती जर बघितली तर कंपनीने इथल्या एका दुंगालाच लेबर कॉन्ट्रॅक्ट केलं आणि त्याच्या माध्यमातून ते लोक माणसं पाहतात आता गंमत अशी आहे की ते जेव्हा माणसं घेऊन गेले पहिल्या दिवशी सत्तर लोकांचं काम त्यांना दिलेलं आहे माणसं घेऊन गेल्यानंतर हे आमची मंडळी सगळी अशीच बसून तर कुणाला काही बोलत नाही दोन महिन्यापासून कुठलाही म्हणजे कायदा हातात घ्यायची परिस्थिती पूर्ण तयार केलेली नाही तर आम्ही निर्माण करत नाही त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की ते स्वतः इकडे आले आल्यानंतर आमच्या कामगारांना सांगितलं की जर तुम्ही आमच्या लोकांना अडवलं तर मग इकडे भांडण वगैरे होईल आणि त्याची जबाबदारी तुमची असेल दम दिला त्यांनीच आणि पोलीस स्टेशनला पण गेले तेच आणि त्यांनी असं सांगितलं की ह्या कामगारांनी आमचे कामगार आढळून आता त्यानंतर आमच्या काही दोन चार कामगारांना जे प्रमुख आहे तिकडे कमिटी मेंबर आमचे त्यांना बोलून पोलिसांनी सांगितलं की तुम्ही जर असं काय केलं तर तुमच्यावरती तडीपारी करू तुमच्यावर गुन्हे दाखल करू ह्याच्यामध्ये काय मतलब नाही केमिकल प्रायव्हेट लिमिटेड म्हणून कंपनी ही दोन हजार दोन पासन इथे चालू झालेली आहे या कंपनीमध्ये इथे बसलेले हे जे सगळे कामगार आहेत ते साधारण दोन हजार पाचपासून पासून पास त्या कंपनीमध्ये कामाला होते त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती ठेवलेलं होतं कंपनीने आणि त्यांची युनियनतर्फे यांचे ॲग्रीमेंट्स वगैरे होत होते दोन ॲग्रीमेंट यांचे दो झालेले आहेत यातले जवळजवळ छत्तीस लोक कंपनीने परमनंट केले आहेत आणि ह्या लोकांना सुद्धा कंपनीने आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला टप्प्याटप्प्यानी परमनंट करून देऊ पण दोन हजार तेवीसला आग लागल्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीसला कंपनीला आग लागली पूर्ण कंपनी जळून खाक झाली होती त्यावेळेला परमनंट कामगारांना कंपनीने लॉप त्या हिशोबाने पंधरा दिवसाचा पगार दिला होता तेव्हा यांनीसुद्धा युनियन तर्फे मागणी केली होती, के होती। त्यावेळेला कंपनीने यांना हो सांगितलं होतं पण त्यावेळेला कंप युनियननी या कामगारांना फसवलं म्हणून हे दुसऱ्या युनियनकडे गेले त्या युनियननी पण यांना वर्षभर फिरवलं फिरवलं आणि त्यांनी पण फसवलं जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये हे आमच्याकडे आले त्यांच्यासाठी आम्ही कंपनीला लेटर पाठवलं की बाबा या लोकांना तुम्ही कामावर घ्या कंपनी प्रशांत ठाकूर साहेब आहेत जे आमदार आहेत त्यांना कंपनीने पत्र दिलेलं आहे की आम्ही ह्या कामगारांना टप्प्याटप्प्याने कामावर घेऊ आणि आम्ही जेव्हा आमच्याकडे जेव्हा हे लोक युनियनमध्ये आले त्यावेळेला कंपनीने सरळ पत्र लिहून दिलं की आम्ही ह्या कामगारांना ओळखत नाही आणि ह्या युनियनला ओळखत नाही म्हणून आमची फक्त एकच मागणी आहे की ह्या कामगारांना आता कंपनीने असं केलं आहे की मागच्या एक आठवड्याभरापासून कंपनीने जवळजवळ सत्तर ते ऐंशी माणसं कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये भरलेली आहेत आमचं म्हणणं आहे की बाबा हीच तुमच्याकडे सतरा सतरा अठरा वर्षापासून कामं करत होती तर याच कामगारांना पहिले तुम्ही प्राधान्य द्यायला पाहिजे आणि ती प्लस त्यांना त्यांचं ते जे आता एवढे दिवस जेव्हा त्यांना पगार काही दिलेला नाही त्यांचा ते पगार त्यांना भेटला पाहिजे प्लस ऑफमध्ये जे आग लागलेली परमनंट कामगारांना कंपनीनी जवळजवळ आठ ते नऊ महिन्याचा पगार दिलेला आहे पंधरा पंधरा दिवसाचा तो त्यांना मिळाला पाहिजे मला मला जवळ पंधरा ते सोळा वर्ष झाली कंपनीत काम केलेलं कंपनीतलं आता मागे दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबरमध्ये जेव्हा आग लागली त्याच्यानंतर आमची युनियन पहिले युनियन आणि यांचे झालं होतं बाबा वाटाघाटी का बाबा आमदार प्रशांत ठाकूर साहेब आम्ही त्यांच्यामध्येच होतो कारण त्याला झालं होतं का कंपनी चालल्यानंतर आम्ही तुम्हाला पुन्हा रेग्युलर कामाला घेऊ पण आम्हाला काही घेतलं ना त्या लोकांनी आणि आत्तापर्यंत जेव्हा ज्यावेळी आमचं संघर्ष कामाची सध्या भरतीच नाही आणि आत्ता भरती चालू आहे सध्या हे सा साठ सत्तर लोकं पर डे येतात कामाला आणि आमचा कोणीही काही विचार करत नाही आमच्याकडे सध्या आम्ही काय करतो नमस्कार मी सुनीता भोरे बोलते दोन हजार बाराला माझं मिस्टर वारले तिथे परमानन होतो तेव्हा मला मालकाने ते इथे कामाला घेतली आणि आता कमा कंपनी झाला तिथून नाहीच बोलतात मी गेलेलो माजनमध्ये साहेबांना पत्रिका घेऊन गेलो माझ्या मुलीच्या लग्नाचे साहेबाई मला अगोदर बोलले का ताई तुम्ही कधी याल कामाला तर मी बोललो माझ्या मुलगीचा लग्न आहे लग्न झाल्यानंतर मी एक तारखेपासून येईन तेव्हा परत गेलो मी लग्न झाल्यानंतर तर साहेब बोलले का आता काहीच काम नाही रसाल साहेबांना इतर कंपनीवर पण आलेलं म्हणजे तेव्हा बोललो आता घ्या मला तो बोलतो काहीच काम नाही आमच्या हाताने आम्ही काय घेतो